संत गाडगेबाबा_अमरावती विद्यापीठात भोंगळ कारभार असल्याचं दिसून येत आहे. येथे वसतिगृहात राहून मुलं शिक्षण घेतात. अशावेळी विद्यार्थ्यांच्या जीवाला अपाय झाल्यास जबाबदारी कोणाची? विद्यार्थ्यांच्या दोन नंबरच्या मातोश्री हॉस्टेलच्या छताचा भाग कोसळला. विद्यापीठातील हॉस्टेलचा हा भाग कोसळला त्यावेळी तेथे कोणी नव्हतं म्हणून बरं, नाहीतर विद्यार्थ्यांच्या जीवावर बेतलं असतं. या प्रकरणाची चौकशी करून पर्यायी उपाययोजना करण्याची मागणी होते आहे.
संत गाडगेबाबा_अमरावती विद्यापीठातील दोन नंबरच्या मातोश्री हॉस्टेलच्या छताचा भाग कोसळला. या घटनेने तेथील व्यवस्थेवर प्रश्नचिन्ह लागलं आहे. सुदैवाने तेथे मुलं नव्हते म्हणून जीवितहानी झाली नाही, अन्यथा अशा अप्रिय घटनेची जबाबदारी कोणाची? हे बांधकाम निकृष्ट दर्जाचं झाल्याने छत पडलं तेव्हा येथील बांधकाम उत्कृष्ट की निकृष्ट हे कोण बघणार? या प्रकरणाची चौकशी करण्यात यावी व विद्यार्थ्यांकरता पर्यायी व्यवस्था करण्यात यावी अशी मागणी होते.